नमस्कार, माझं नाव प्रमिला शेलार. मी आखाडे गावात I C R पीचं काम करते. आम्ही ह्या कातकरी व्यवसाय समूहाला, माझा गट आहे मांढरदेवी, ह्या समूहाला आम्ही दोन दिवसाचं प्रशिक्षण दिलं. एक प्रॅक्टिकल दिलं आणि एक थेरीमध्ये दिलं. थेरीमध्ये आम्ही त्यांना सगळ्या प्रकारचे मासे शिकवले, त्यांचे खाद्य शिकवलं, पाण्याचा वापर कसा करायचा किंवा त्यांना पाण्याचा रंग कुठला असावा याचं प्रशिक्षण दिलं. शिवाय आम्ही त्यांना प्रॅक्टिकलमध्ये मासे पकडण्यापासून ते जाळं कसं लावायचं इथपर्यंत शिकवलं. आणि प्रशिक्षण देताना मासे अंड्यापासून, जिरा माशापासून मोठ्या माशापर्यंत, शिवाय मोठा मासा झाल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये अंड्याचं निर्माण कसं करायचं, दोन किलोचा मासा झाल्यानंतर काय करायचं, मासे कसे पकडायचे, जाळं कुठलं वापरायचं, इथपर्यंत सगळी माहिती दिली. त्यांना त्याचा भरपूर लाभ झाला. शिवाय त्यांना आता इथून पुढे लागणारं अनुदान आहे, जाळ्याचं, पेटीचं, बोटीचं, हे सुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहे.
वनिता आनंदा वाघे. आम्ही आखाडला राहतो आणि आता आम्हाला हे माश्याचं हे बचत गटामुळे आम्हाला दिलंय. मग हे आता आम्ही इथं एका जागी धरून मासं पहिलं नदी नदीला फिरायचो, वड्याला कुठं खेकड्या मासं धरायचो, तेव्हा काय आम्हाला फायदा बी व्हायचा नाही आणि काय नाही, उपाशी बिपाशी पोर आमची राहायची. मग आता हे एका जागी भेटलंय, मग आता आमचा व्यवसाय चांगला पुढे वाढल.
त्यांना लखपती करावं या उद्देशाने आमच्या गावचा तलाव आणि आखाडे गावचा मांढरदेवी समूह यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा मत्स्य व्यवसाय सुरू करत आहोत आणि त्यांना लागणाऱ्या सर्व शासनाच्या सर्व सोयींचा त्यांना उप उपलब्धता करून देण्या दिलेलीच आहे शासनानं. आणि अजून लागणारं मार्गदर्शन उमेद अभियान आणि आमच्या समूहातर्फे, प्रभाग संघातर्फे, ग्रामसंघातर्फे त्यांना योग्य ते मार्गदर्शन करू आणि त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी, त्यांच्या वृद्धीसाठी आणि त्यांचं राहणीमान सुधारण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.